Hi friends, Swati Sandbhor YouTube channel अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छान झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे, दोडका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दोडका दाखवणार आहे. मुलं तर खूप आवडीने खाणार आहे. इथे मी पाव किलो दोडका घेतलेला आहे. त्याची साल काढून त्याला कट करून घेतलेला आहे. आपण त्या प्रकारे वांगं कट करतो त्याच प्रकारे मी इथे दोडका कट केलेला आहे. मध्ये त्याला चार लाईन दिलेल्या आहेत. दोडका कट करून घेतलेला आहे मी तसा. तर आपण आता वाटणाची तयारी करून घेऊया. मी येथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यात के कोथिंबीर घातलेली आहे, थोडीशी शेंगदाणे, शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहे, भाजलेले नाही आहेत. लसूण, अद्रक, खोबरं. खोबरं मी काय जास्त प्रमाणात नाही घेतलेलं, थोडंच घेतलेलं आहे. तर मी तीन ते चार माणसांची भाजी तुम्हाला दाखवत आहे. जर जास्त लोक असतील तर तुम्ही थोडं थोडं जास्तीचं ॲड करायचं. आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं, म्हणजे जास्त बारीक नाही करायचं, थोडं जाडसर ठेवायचं. तर ह्या प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. ते एका प्लेटमध्ये काढून घेते मी सगळं वाटण. पाणी नाही घातलेलं, थोडंसं आपल्याला कोरडंच हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर इथं मसाला ॲड करूया आपण. कांदा मसाला, मिरची पावडर, धना पावडर, हळद, मीठ, काळा मसाला. तर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरा. तर इथे आपल्याला वाटणामध्ये मसाले मिक्स करून घ्यायचा आहे. मी पाणी अजिबात घातलेलं नाही, वाटण कोरडंच वाटलेलं आहे. म्हणजे कसं दोडक्यामध्ये घट्ट भरता येतं. तर पाहू शकता इथे मी दोडक्यात त्या प्रकारे भरलेले आहे. तर अशाच प्रकारे मी सगळे दोडके भरून घेते. इथे मी फोडणीसाठी कढई गरम करून घेतलेली आहे. तर आपल्याला कढई गरम झाल्यानंतर तेल घालायचं आहे. इथे मी तेल दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला घालायचे आहे जिरे. जिरे पण आपल्याला छान तडतडून घ्यायचे आहेत. जिरे तडतडल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. सॉरी, मी कढीपत्ता घालायची विसरले. तर आधी आपण कढीपत्ता घालूया. मी कांद्यावरती कढीपत्ता घातला, तर तुम्ही आधी कढीपत्ता घाला. तर तो कांदा लाल झाल्यानंतर आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला परतून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. टोमॅटो मऊ झाल्यानंतर आपल्याला घालायचा आहे दोडका. दोडका पण छान कांद्यावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी दोडका घातलेला आहे. आपण दोडका परतून घेऊया चांगला कांद्यावर. तर मी दोडका परतून घेते. दोडका कांद्यावर परतल्यानंतर आपल्याला घालायचं आहे पाणी. इथे दोडका परतून घेतलेला आहे मी कांद्यावर. तर आपण एक वाटी पाणी घालणार आहे. छोटी एक वाटी पाणी घातलेलं आहे मी. तर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर थोडं पाणी जास्त ॲड करायचं. झाकण ठेवून आपल्याला दोडका शिजवून घ्यायचा आहे. आधीमध्ये हलवत राहायचं आहे. तर इथे दोडका शिजलेला आहे, तेल वगैरे पण छान सुटलेलं आहे भाजीला. तर रंगावरूनच तुम्हाला कळेल की आपली भाजी कशी झाली आहे ती. बाऊलमध्ये भाजी काढून घेऊया. टिफिनसाठी तर खूपच सुंदर रेसिपी आहे ती. तर एका प्लेटमध्ये भाजी काढून झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.